शिवरात्री व्लॉग स्टार्ट केला. सो गाईस, कशात तुम्ही हसताय ना? हसत राहा, कारण की हसण्याने पॉवर मिळते. Yes, so welcome to Aai and Hruday channel.
कसा आहेस हृदयांश?
मी चांगला.
ओके, तर आज आहे महाशिवरात्री, हो ना?
तर आज सगळ्यांना महाशिवरात्रीची खूप खूप शुभेच्छा.
येस, तुझी पूजा झाली ना?
येस.
तर आमची पूजा झालेली आहे. मस्त आम्ही महादेवाची पूजा केली. कसं वाटलं हृदयांश?
एकदम चांगलं.
येस. तर welcome to Aai and Hruday channel. तर सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना आजचा दिवस, उद्याचा दिवस हा खूप छान छान जावो, हेल्दी जावो, हीच आम्ही महादेव चरणी प्रार्थना करतो. तर आपण ब्लॉगला स्टार्ट केलेला आहे. तर आजच्या दिवसामध्ये काय काय घडणार ते तुम्हाला सर्व समजणार आहे.
मम्मा सांगणार नाहीये, एक सरप्राईज.
ओके.
हे पा, हे मीच बनवलंय तुम्ही.
येस, तर हृदयांशने हे असं ॲक्टिव्हिटी बनवली आहे.
चंद्रमा ललाट पे, भस्म है भुजाओं में.
काय करतोय हृदयांश तरीच?
हे जे आहे ना हे सगळे ते उन्हात मी करतोय.
तर हृदयांश स्टडी करतोय.
पण दबतोय हा.
हृदयांश स्टडी पण करतोय, हो ना?
मम्मा इकडे मी दाखवतो सगळे. कम कम कम. आता हे असे हा. चला या इकडं. इकडं ऊन आहे. पहिले आहे स्नेक. मामा शाळेवर दाखव. आता आहे डॉग. एक मिनिट हा. नाही, आता फॉक्स आहे. फॉक्स. डॉग वाटतं का फॉक्स वाटतं?
फॉक्स.
हा, मग हा फॉक्स आहे. वुल्फ. नेक्स्ट आहे डॉग. Dog dog.
AVS ला शिकवलं का तुम्हाला?
हे रॅबिटच थोडं हार्ड आहे आणि कॅमल. या कॅमल.
फन झोन आहे का ते?
हा,
Very nice.
Thank you.
तर आता आमचं आवरून झालेलं आहे आणि आता आम्ही आवरणार आणि कुठेतरी जाणार.
शिवन्याकडे शिवन्याकडे मी सांगितलं.
नुसती शिवन्या शिवन्या शिवन्या.
शंभू, शंभूला कसं विसरायचं यार त्याला.
शंभू पण.
शंभू तर तुम्हाला माहितीच आहे, मागच्या वर्षी जेव्हा आपण कळवणला गेलो तेव्हा त्याच्या हाडका झालेले, किती जोरात लागलं.
येस, आम्ही तयार झालोय. फक्त ड्रेसअप केलेला आहे, मेकअप बाकी आहे, हृदयांचा पण ड्रेस बाकी आहे घालायचा. तर तिकडे गेल्यावर आम्ही तयार होणार आहोत. तर चला तिकडे गेल्यावर बघू कशी पूजा वगैरे काय काय होतं, काय काय मस्ती.
येस, आणि मज्जा येईल.
येस. शिव इकडे ये.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला. तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस. सृष्टि के जन्म से भी पहले तेरा वास था. ये जग रहे या ना रहे, रहेगी तेरी आस्था.
यांचं तर काहीतरी वेगळंच चालू असतं. तुम्ही पण आले पाहिजे असं. <laughs> कसं कसं कसं, थांबा एक मिनिट, कसं परत करा. नमस्कार.
सीपियों की ओट में
ओमकार, झाली का तुमची व्हिडिओ?
मोतियां हो जिस तरह, मेरे
जरा आता मला पण घ्या.
तू बसा है उस तरह, मुझे भरम था.
परत एकदा करा. हे एवढं नाही तो
बॅलन्सिंग किती इझी आहे.
परत एकदा.
परत एकदा चल.
शिव शिव जमत का?
<laughs>
पण नाही चढायला जमलं, पण उतरायला. शिवला तरी जमलं हृदयेश पटकन. प्रॅक्टिस आहे ना रोजची. आम्ही करायचो हा ना, बसायचं ना.
चंद्रमा ललाट
व्हेरी गुड.
भस्म है भुजाओं में,
करतो असं.
वस्त्र बाघ छाल का, मैं खड़ा हूँ पाँव में। प्यास क्या हो तुझे, गंगा है तेरी जटाओं में, जटाओं में, जटाओं में। दूसरों के वास्ते तू सदैव ही जिया, मांगा कुछ कभी नहीं, तूने सिर्फ है दिया। समुद्र मंथन का।